सोमवार दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस, सकाळचे सहा वाजून तीस मिनटं झालेले आहेत. मी सध्या आहे श्रीवर्धन जिल्हा रायगड येथील समुद्र किनाऱ्यावर, जिथं दिवसभर तुफान गर्दी असते, पर्यटकांची तुफान गर्दी असते. या ठिकाणी मी आलेलो आहो. समुद्रावर ज्या काही लाटा येत आहेत, वरून जो काही पाऊस सुरू आहे त्याचं चित्रीकरण करत आहोत. एवढ्या अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर मी एकटाच उभा आहे. जोरदार पाऊस सुरू आहे. सकाळचे सहा वाजून तीस मिनिटं झालेले आहेत. समुद्र बघा कसा खवळलेला आहे आणि या परिसरात एकही पर्यटक सध्या पोहोचलेला नाही. मी सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी रूमवरून निघालो आणि अवघ्या दहा मिनिटात इथं पोहोचलो. आत्ता कुठं पलीकडच्या झेंड्याजवळ एक पर्यटक दिसायला लागला आहे. काय दृश्य दिसते बघा, भयानक आणि एन्जॉय म्हणजे एन्जॉय. पाऊस सुरू आहे, समोरच्या लाटा, हा इकडे समुद्र. लारा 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 ला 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 ला. समुद्राच्या काठावर पाऊस सुरू आहे आणि मी एकटाच मस्तपैकी उभा आहे. फ्रेश हवा आहे, हवा अशी हवा, असा निसर्ग मला तरी पाहायला मिळणार नाही असंच वाटतंय.